भैया मेरे राखी के बंधन को निभाना, रक्षाबंधन को मुझको 2-3 लाख देना. ए रानू मंडलची बहीण भानू मंडल, बस स्टँडवर गाणे म्हणा जाय, लय पैसे कमवशील. अरे दादा, आज रक्षाबंधन आहे, लवकर उठ ना. रिक्षा बंधन आहे तर काय करू, नाचू लुंगी डान्स, लुंगी डान्स? आज तुले राखी बांधल्यावर तू ना माझ्या ताटात 2 लाख रुपये टाक. 2 लाख? अव इथं कपाळा लावायला रुपये नाही माझ्याकडे. इतका कसा भिकारी आहे तू? बर, टाकतो मी तुला 2 लाख रुपये, पण मला सोन्याची राखी लागन. राखी सोन्याची आहे का धाग्याची आहे हे महत्वाचं नाहीये, त्यातलं प्रेम महत्वाचं आहे. मग तो या ताटात 2 लाख रुपये टाकले का 1 रुपया टाकला हे महत्वाचं नाहीये, त्यातलं प्रेम महत्वाचं आहे. दादा, तू माझ्याशी पंगा नको घेऊ बर का. काय करशील तू? आपलं कोणी काही वाकडं करू शकत नाही. परवा तो कोणत्या तरी पोरीचा रिचार्ज मारून दिलता ना, सगळं माहितीये मला, डॅडीला सांगेन. ए ताई, आता भावाला ब्लॅकमेल करशील का तू? बर, नाही सांगत मी कोणाले, पण मला रक्षाबंधनला सोन्याचा नेकलेस पाहिजे. सोन्याचा नेकलेस? तोंड पाहिलं का आरशात काळे? काय झालं माझ्या तोंडाले? अहो, तो इकडे पाहिलं तर आधी मानवाचं ध्यान येतं मला. मला बी तो थोबाड पाहिलं तर भिकाऱ्याचं ध्यान येतं. ते पाय, तो पायापाशी झुरळ. मै तलवार कुठे? कुठे मै तलवार? आज या हरामखोराचं मुंडकं छाटतो. म्या काय केलं? पोरीला हात कसा लावला तो वान्यर तोंड्या? अहो, म्या काहीच नाही केलं, झुरळ घाबरली ती. झुरळ होतं का बाळा? हा. मला वाटलं यानं काही केलं, डोक्यावर सापडला असता आता. डाडी, तुम्ही दादाला अनाथ आश्रमातून आणले का? नाही बेटा, हे मावच बे नाही. अनाथ आश्रमातून आणलं असतं तर चांगलं पाहून आणलं असतं, असं वानेर तोंडाचं कशाला आणलं असतं? या घरात तर मग इज्जतच नाहीये. इज्जत? अरे खेकड्या, या घरात तुला भाकर भेटती हे शुकरमान. राहुल, गुलाबजामुन खाय ना. कावाचे गपकोले, खायचं सांगायचं काम नाही आपल्याला. बर, हे आपल्या ताईसाठी ठेवेले, खाऊ नको बर का. वाव, गुलाबजामुन तोयासाठीच ठेवेले बेटा, खाय. वाव. नरड्यात बेंडूक अटकला तोया. तुला काय त्रास त्याचा? किळस येऊ राहिली मला खायच्या टायमाला. तू खाय तू तू. मॉम, तू सांगते केलं, खाऊ दे ना त्या पोरील रे. म्या थोडे हात धरले. मग वक्काऱ्या काऊन करू आला? बेमार आहे मी. आता जर वक्काऱ्या केला ना तर नरड्यात बेलच खुपशीन. तिचे तर जीव येतो आणि तो आहे नवऱ्याचा, मी तर शिल्लकचा वैले आहे ना. अरे, तिला लोकांच्या घरी जाणं आहे रे. मला बी तर तू ही कट्टर दुश्मन आपल्या घरात आण नाही. कोण? मै बायको.
काय झालं, लयच खोल गप्पा चालू आहे? डाडी, दादा कोरड्या वक्करे करू राहिला. कोरड्या वक्कऱ्या? दिवस गेले काय रे भाऊ? नाही, मी गुलाबजामुन खात होते ना, म्हणून हटकून कोरड्या वक्करे करत होतो त्यो. कर रे हराम खोरा, मस्त याला का जास्त? अहो, ठसका लागला होता मला. कस काय लागला होता ठसका? चटणी खाल्ली होती म्या. पण तुला तर मुळी आदे, तू तर चटणी खात नाही. तुमच्या केसावर पा काहीतरी पडलं. कुठे? डाडी, तुमचा अपमान करायला देव. तुम्हाला कुठे केस आहे? तुम्ही ते टकले. मग बेल्ट कुठे? बेल्ट आण तू. अहो, तुमच्या चड्डीला कुठे बेल्ट आहे? करदुड्यांचा पॅन्ट बांधता तुम्ही. तोयामुळं बिघडलं ते पोरग. तुम्हीच बिघडेल होते म्हणून तुमची आवल्यात तुमच्यावर गेली. सणासुदीच्या दिवशी बी भांडणच करता का? रक्षाबंधनचा कार्यक्रम करा ना सुरू. तुम्ही बाजूर कपा तिथून, इथेच रक्षाबंधनचा कार्यक्रम करायचा आहे. घालशील ते ताट मा डोळ्यात, करशील मला आंधळ. खेकड्या, ववाळू दे. ओवाळी ते तुला भोळा भडवा माझा भाऊराया. हं, चालते. काय देऊ? पेमेंट, पैसे, मनी? पैसे तर नाहीये माझ्याकडं, पण पैशापेक्षा बी 10 पटीनं महाग गोष्ट आहे माझ्याकडं. काय? दे लवकर. आशीर्वाद? आशीर्वाद देतो मी तुला, जाय कर ऐश. तोयासारख्या पापी लोकांचा आशीर्वाद पाहिजे बी नाही मला. काय पाप केलं बे? मला सांग, तू नव्या चपला कुठून आणतो? मंदिरातून चोरून. तू खर्चाला पैसे कुठून आणतो? त्या आंधळ्या भिकाऱ्याच्या ताटातून आणतो उचलून.
Mogambo खुश हुआ.